हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न, स्कॉर्पिओमधून मृतदेह नेऊन शेतात गाडल्याचा प्रकार उघड, श्रीगोंदा पोलिसांची तातडीने कारवाई. तालुक्यातील बनपिंपरी शिवारात एक धक्कादायक हत्याकांड उघडकीस आलं असून आरोपीने एका महिलेला ठार करून तिचा मृतदेह शेतात गाडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फिर्यादीच्या माहितीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी कल्याण राजेंद्र पठारे आणि त्याचे काही अज्ञात साथीदार यांनी फातिमा उर्फ आसमा शेख हिला अज्ञात कारणास्तव ठार करून स्कॉर्पिओ या वाहनाद्वारे मृतदेह हातवळण शिवारातील शेतामध्ये नेऊन पुरला. ही घटना दिनांक 17 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली असून तपासादरम्यान मृतदेह गाडल्याचा प्रकार निष्पन्न झाला. श्रीगोंदा पोलीस ठाण्यात या प्रकरणी चौकशी सुरू असताना शवविच्छेदन अहवालात हत्या झाल्याचं स्पष्ट झाल्यानं सदर गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणी आरोपी 1 यास अटक करण्यात आली आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे निरीक्षक किरण शिंदे आणि अन्य अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे करत असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.